नाभिषेको न संस्कारः सिंहस्य क्रियते वने विक्रमाजित राज्यस्य स्वयमेव मृगंधृतः. सिंहाचा कधीही अभिषेक किंवा संस्कार करून त्याला जंगलाचा राजा घोषित केलेले नाही. त्याच्या पराक्रमानुसार तो राजा आहे. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. हा व्हिडिओ फक्त सिंह राशींच्या व्यक्तींसाठी आहे. राशीचक्रातील पाचवी रास म्हणजे सिंहरास, जी राजराशी मानली जाते. हे व्यक्ती उत्तम राजाप्रमाणे आचरण करणारे, सगळ्या गोष्टींसाठी उत्तम कार्यरतता ठेवणारे असे असतात. सद्यस्थितीत झालेला गुरु या ग्रहाचा राशी बदल, गुरुग्रह वृषभ राशीमध्ये प्रवेश करून या सर्व राशींवरती, विशेषतया सिंह राशीवरती काय प्रभाव देणार आहे? कारण गुरु या ग्रहाकडे अनेक कारकत्व आहे. विवाह, संतती, आरोग्य, शिक्षण, प्रेम या सर्वावरती गुरुची अंमलता आहे. मग हा गुरु सिंहराशीसाठी काय प्रभाव देणार आहे? तर सिंहराशीसाठी हा गुरु दशम भावामध्ये कर्मस्थानामध्ये येणार आहे. कर्मस्थान, कर्म केले तरच फळाची प्राप्ती आहे. जर क्रिया केली तरच क्रियेनुसार फळ मिळू शकते. हे राशी भविष्य संपूर्णपणे गोचर गुरुवरती अवलंबून आहे, राशीवरती अवलंबून आहे. प्रत्येकाच्या स्पेसिफिक कुंडलीनुसार, दशाकाळ, ग्रहस्थितीनुसार फल परिवर्तन होऊ शकते. मात्र गुरुच्या राशी बदलानुसार सिंह राशीवरती होणारे बदल नेमके काय होतील याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. दशमात येणारा गुरु सिंह राशीसाठी काय फळ देईल? दशम स्थान हे ऋण, कर्जाचे सुद्धा स्थान आहे. घेतलेले कर्ज लवकर फेड करणे. आपल्या पिता म्हणजे पिताश्रींचे सुद्धा स्थान आहे, वडिलांचे स्थान आहे. दशम भाव हा कर्मस्थान सुद्धा दर्शवतो. कर्म जर उत्तम असेल तर फळाची व्याप्ती सुद्धा उत्तम राहील. आणि हा त्रिकोण स्थानातील केंद्रस्थान आहे. केंद्रस्थानामध्ये असणारा गुरु आपल्याला सर्व प्रकारचे लाभ करून देण्यामध्ये सक्षम असतो. उद्युक्त होणे, उपयुक्त काम करणे, व्यवसायातील क्षीणता कमी करणे, व्यवसायातील आळसपणा कमी करणे, व्यवसायात होणारी दिरंगाई कमी करणे आणि त्या व्यवसायात तत्परता, शीघ्रता, कार्यरतता प्राप्त होणे हा कर्मस्थानातला गुरु आपल्याला प्राप्त करून देईल.
त्याचप्रमाणे आपल्या क्रियाशीलतेकडून हे कार्य करून घेणे गरजेचे आहे. वडील आणि मुलगा यांच्यातील संबंध हा दृढ करेल, सुधारणा देईल. पिता पुत्राचे संबंध उत्तम या काळामध्ये होतील. आता या गुरुची दृष्टी कोणकोणत्या स्थानावरती आहे कुंडलीतल्या, त्यानुसार सुद्धा गुरु उत्तमरित्या फळ देत असतो, कारण गुरुची दृष्टी ही अमृताप्रमाणे सांगितलेली आहे. गुरुची पाचवी दृष्टी ही द्वितीय म्हणजे कुटुंब स्थानावरती आहे. काही प्रमाणात आपल्या कुटुंबामध्ये काही मतभेद असतील, काही दुरावा असेल, तो दुरावा ते मतभेद या काळामध्ये कमी होतील. धनस्थिती जी आहे ती आपली सुधारण्याची शक्यता या काळामध्ये आहे, कारण कुटुंब स्थानाबरोबर द्वितीय स्थान हे धनाचे स्थान आहे, अर्थार्जनाचे स्थान आहे, बॅलेन्सचे स्थान आहे. तो बॅलेन्स आपण या काळामध्ये करू शकतात. धनस्थानाबरोबर हे वाचास्थान सांगितलं आहे. जे बोलायला हवे, जितके बोलायला हवे, ज्या प्रमाणात बोलायला हवे, ती सक्षमता, ती सज्ञानता या काळामध्ये आपल्याला प्राप्त होऊ शकते. कारण एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो, ती गोष्ट केल्यानंतर जेवढे बोलायला हवे त्यापेक्षा जास्त जर बोलले गेले तर एखाद्याला वाईट वाटू शकते. ते परिणाम जे आहे ते आपल्याला नंतर भोगावे लागतात. ती समजता या काळामध्ये आपल्याला येऊ शकते. त्याचप्रमाणे हा गुरु चतुर्थ स्थानावरती दृष्टी देतोय आणि चतुर्थ स्थान म्हणजे प्रॉपर्टी, मालमत्ता, जमीन, जुमला, मातृसुख या सर्वांचे स्थान आहे. आणि या सर्वांकरता आपल्याला ह्या स्थानातील फळं ही चांगल्यारीत्या प्राप्त होऊ शकतात. या स्थानामध्ये मंगळाची जरी वृश्चिक रास जलतत्वाची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टीमध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. एखाद्या घराचे रिनोव्हेशन करायचे किंवा एखादं जुनं वाहन विकून नवीन वाहन घ्यायचं आहे किंवा एखादी जुनी जमीन विकून नवीन जमीन घ्यायची, तर त्यामध्ये पारदर्शकता हवी, डॉक्युमेंटरी पूर्ण पाहणं आवश्यक आहे. कारण या गुरुचे प्रभाव हे जसे सकारात्मक आहे तसे नकारात्मकसुद्धा असू शकतात. त्यामुळे आपल्याला तो लाभ होणार आहे, कारण गुरुची सातवी दृष्टी या चतुर्थ स्थानावरती येत आहे. जमिनीचा व्यवहार करताना काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आईचे संबंध आपले सुधारतील, आईला वारंवार भेटणे होईल. एखादा व्यक्ती जर जॉबसाठी किंवा व्यवसायासाठी घराच्या बाहेर राहत असेल तर आईच्या भेटी होतील. त्याप्रमाणे सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. यानंतर हा गुरु देणार आहे त्याची नववी दृष्टी ही षष्ठ स्थानावरती आणि षष्ठ स्थान हे आपल्या शत्रूचे स्थान आहे. शत्रू बाबतीत आपल्याला कोणतीही कल्पना नाही आणि शत्रूने एखादे कार्य करणे आणि त्या शत्रूचे झालेले कार्य आपल्याला अपायकारक ठरणे हे या काळामध्ये होऊ शकते. त्याची काळजी आपल्याला मात्र घ्यायची आहे, कारण शनीच्या मकर राशीमध्ये आपली गुरुची सिंह राशीप्रमाणे नववी दृष्टी येत आहे आणि ही दृष्टी जरी अमृत दृष्टी असली, चांगली जरी असली तरी आपल्याला आरोग्यामध्ये सुद्धा काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आरोग्य, त्यानंतर पती पत्नीचे असणारे संबंध हे टिकवणे गरजेचं आहे. काहीरित्या पती पत्नी संबंध या ठिकाणी थोडेसे वादविवादामध्ये बदलू शकतात, ती काळजी सिंह राशीच्या व्यक्तीने घ्यायची आहे. स्थिरता, बळकटता, एखादे कर्म उत्तम करणे, चांगले करणे हे आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर आपले संबंध सुधारण्यासाठी आपणही सुधारले पाहिजेत, तरच आपण ते संबंध सुधारू शकतो. सहावे स्थान हे नोकरीचे स्थान आहे. नोकरीमध्ये येणारी परिवर्तनता या काळामध्ये येऊ शकते किंवा असलेल्या ठिकाणी आपल्याला प्रमोशन मिळू शकते. अर्थातच हा असणारा राशी बदल सिंह राशीसाठी काहीरित्या उत्तम फळ देणार आहे. धनस्थान, चतुर्थस्थान आणि षष्ठस्थान या तिन्ही स्थानावरती असणारी दृष्टी या कुंडलीमध्ये आपण ज्या ठिकाणी टिक मार्क केलेला आहे त्या गुरुची त्या स्थानावरती दृष्टी आहे आणि त्या स्थानाची जी फळे आपल्याला मिळणार आहे ती फळे त्या त्या राशीमध्ये असणाऱ्या ग्रहांनुसार मिळणार आहे. वास्तविक जन्मकुंडली, ग्रहस्थिती आणि दशाकाळ यानुसार ग्रहस्थितीबरोबर फलद्रुपतासुद्धा बदलेल. मात्र हा दशमातला गुरु, कर्मस्थानातला गुरु सिंह राशीसाठी आम्ही सांगितलेल्या या या फळाची फलनिवृत्ती करणार आहे, फल प्रदान करणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आम्ही दोन स्पॉट दिलेले आहे, पंचम स्थान आणि अष्टम स्थान, या दोन्ही स्थानावरती गुरुच्या धनु आणि मीन राशी आहे. दृष्टीपेक्षा राशीचे फळ, राशीच्या भविष्याचे फळसुद्धा उत्तम असते. म्हणून पंचम स्थानातील आपल्याला शिक्षणातील प्रगती, संततीतील सौख्य हे काहीरित्या प्राप्त होऊ शकतात. परंतु अष्टम स्थानावरती असलेली दृष्टी या सर्व फळामध्ये कमतरता आणू शकते. ती कमतरता येऊ नये म्हणून उपाय करणं गरजेचं आहे. बीजमंत्र जप करणे, गुरुदत्त प्रभूंचे दर्शन घेणे, आपल्या असणाऱ्या कुळगुरूंची सेवा करणे, गुरूंचा जप करणे हे आपल्याला फलदायकता देऊ शकतात. अशाप्रमाणे या सिंहराशीचे गुरु बदलाचे परिणाम आहे. आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.